नाशिकमध्ये हेमंत गोडसेंसाठी एकनाथ शिंदे यांची प्रचार रॅली सध्या सुरू आहे. आठ दिवसात एकनाथ शिंदेंचा हा तिसरा नाशिक दौरा आहे. महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नाशिकमधून, ज्या ठिकाणी हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी एकनाथ शिंदे यांची भव्य अशी प्रचार रॅली निघालेली आहे. अनेक कार्यकर्ते या रॅलीत सुद्धा सहभागी झालेले होते आणि उत्स्फूर्त असा प्रतिसाद या रॅलीला मिळालेला होता आणि आठ दिवसात एकनाथ शिंदेंचा तिसरा हा नाशिक दौरा आहे. तर महत्त्वाची बातमी आपण पाहतोय नाशिकमधून, ज्या ठिकाणी हेमंत गोडसेंसाठी एकनाथ शिंदेंची प्रचार रॅली निघाली आहे.
युतीचे उमेदवार हेमंत गोडसे यांच्या प्रचारासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे हे नाशिकमध्ये आलेले आहेत. बाईक रॅलीच्या माध्यमातून ते आपला रोड शो करताय आणि आपण दृश्यांमध्ये जर बघितलं तर मोठा प्रतिसाद मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना नाशिकमध्ये मिळतोय. शिंदे साहेब नाशिकमध्ये आलाय, नाशिक शिवसेनेचा नेहमी गड राहिलाय, काय सांगाल, कशा पद्धतीचा प्रतिसाद आहे?
प्रचंड उत्साह आहे, प्रतिसाद आहे, नागरिकांचं फार मोठं समर्थन आहे आणि या रोड शोमध्ये प्रचंड लोक सहभागी झालेले आहेत आणि हेमंत आप्पा गोडसे.
आपण बघतो की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांना या ठिकाणी त्यांचा सत्कार केला जातोय, जोरदार घोषणाबाजी या ठिकाणी केली जाते, फटाक्यांची आतिषबाजी देखील या ठिकाणी बघायला मिळते आणि आपण बघतोय की तरुणाईचा मोठा उत्साह आहे. या ठिकाणी जो आरपीआयचा जो झेंडा आहे तो देखील मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांनी फडकवलेला आहे. पदाधिकारी कार्यकर्त्यांचा मोठा उत्साह आहे. शिंदे साहेब, नाशिककरांकडून मोठं प्रेम मिळत आहे, काय भावना आहे?
नाशिक हा शिवसेना आणि महायुतीचा बालेकिल्ला आहे आणि आज रोड शोमध्ये आपण पाहतोय उन्हाळ्यात उन्हात भर हजारो लोक यामध्ये सहभागी झालेले आहेत. रस्त्याच्या दुतर्फा दुकानातून, घरांतून या ठिकाणी हेमंत आप्पा गोडसेचं अभिवादन होत आहे, त्यांचं स्वागत होत आहे.
शिंदे साहेब, बाळासाहेब ठाकरेंचं नेहमीच नाशिकवर प्रेम राहिलं आहे आणि त्यानंतर आपण जर बघितलं तर मोठा उत्साह तुमच्या स्वागतासाठी आहे, जोरदार घोषणाबाजी देत आहे तरुणाई, अनेक महिला तुमचं औक्षण करताय. ही सगळी अ, अ, जी परिस्थिती आहे ती बघून विजयाची विजयाची किती मोठी खात्री वाटते?
विजय पक्का आहे आणि गेल्या वेळेपेक्षा जास्त लीड या वेळे यावेळेस हेमंत आप्पा गोडसेंना मिळेल. हा बालेकिल्ला आहे, बाळासाहेबांच्या विचारांचा बालेकिल्ला आहे. बाळासाहेबांचे विचार आमच्याकडे आहे, धनुष्यबाण आमच्याकडे आहे, जनतेचा कौल आमच्याकडे आहे. त्यामुळे बाळासाहेबांचे विचार ज्यांनी सोडले, बाळासाहेबांच्या विचाराला तिलांजली दिली, सगळ्यांच्या पाठीत खंजीर खुपसला, त्यांना जनता घरी बसवेल. आणि त्यांच्या मिरवणुकांमध्ये आता उबाठाच्या मिरवणुकांमध्ये आज बॉम्बस्फोटमधले आरोपी इक्बाल मुसासारखे मिरवणुकांमध्ये दिसू लागले, पाकिस्तानचे झेंडे फडकू लागले. त्यामुळे या मुंबईतला आणि या राज्यातला मराठी माणूस, हिंदू बांधव या उबाठाला मतदान करणार नाही आणि तो या महायुतीच्या पाठीशी खंबीरपणे उभा राहील आणि गोडसेंना विजयी करेल, मोदीजींना तिसऱ्यांदा प्रधानमंत्री करेल.
व्हिडिओ जर्नलिस्ट जय साबळेसह किरण ताजने, pudhari news, Nashik.